हे सियानानी स्टार्ट केलेलं आहे, म्हणजे सीड स्टार्ट म्हणतो ना आपण. तर गराजमधनं इथे आणस तोपर्यंत पुरेवाट झाली माझी. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सकाळचं माझं सगळं आवरून झालेलं आहे. सिया शौर्य स्कूलला गेलेले आहे, चेतनचं ऑफिस आहे आणि सकाळी सकाळी स्वयंपाक पहिल्यांदा करून घेतला. डब्बा द्यायचा होता. सिया शौर्यला स्कूलमध्येच लंच असतो, सो त्यांचं काही एवढं टेन्शन नसतं आणि फक्त स्नॅक बॉक्स द्यायचे असतात किंवा एखादं स्नॅक तुम्ही छोट्या डब्यामध्ये पण देऊ शकता. आणि कसं होतं की मी कधी कधी स्नॅक बॉक्स भरपूर भरते, म्हणजे वेगवेगळे पदार्थ भरते आणि सियाना म्हणते मम्मा तू एवढे स्नॅक्स नको देत जाऊ, कारण की मग मला खेळायला वेळच नाही मिळत, टिफिन फिनिश करेस तोपर्यंतच मग रिसेस संपून जाते. तर ते सगळ्या गोष्टी सकाळीच कंप्लीट करून घेतल्या आणि त्यानंतर मी माझं आवरलं आणि म्हणलं की आता चला कामांना सुरुवात करूया, कारण की एकानंतर एक एकानंतर एक काही ना काही कामं सतत येत राहतात. इथे आपण कुणावरती अवलंबून राहू शकत नाही, सगळी कामं स्वतःची स्वतःच करावी लागतात. पण त्यातल्या त्यात सुद्धा काही कामं अशी आहेत की जी आम्ही मी आणि चेतननी वाटून घेतलेली आहेत. काही कामं तेच करतात आणि काही कामं मीच करते, कारण की इथे दोघांचे मिळून जर एफर्ट्स असतील तर इझी होते लाईफ खूप जास्त. तर इथे या गोष्टी सगळ्या कराव्याच लागतात. गेले बरेच दिवसांपासनं मला व्हेजिटेबल पॅच जो आहे आपला हा परत एकदा सगळा लावून घ्यायचा होता, पण त्याला काही मुहूर्तच लागत नव्हता, कारण की वेदरच असं होतं, खूप जास्त थंडी पडायची. आत्ता सुद्धा आहे रादर एवढी, म्हणजे जास्त मी म्हणणार नाही की उन्हाळा उन्हाळा असा चालू झालेला आहे, पण मला असं वाटतंय की आता भाज्या वगैरे सगळं लावू शकतो. आणि जी फ्रॉस्ट डेट आहे तर ती उलटून गेलेली आहे, आता ह्याच्यापेक्षा जास्त थंडी पडणार नाही, इथून पुढे उन्हाळाच होईल, टेम्परेचर वाढतच जाईल. तर म्हणून मग म्हणलं की ओके आज हे काम करून टाकूया, कारण की ह्या गोष्टी जेवढ्या लांबवेल तेवढ्या लांबतच जातात. पण आज एक आहे की हे सगळं जे काम आहे ते मला एकटीला करायचं आहे. सो आतापर्यंत कधीच मी सगळं एकटीने केलं नाही आहे, कायम मला चेतननी हेल्प केलेली आहे, कारण की ते पोती आणणं, इथे माती भरणं वगैरे ह्या सगळ्या म्हणजे मेहनतीच्या गोष्टी आहेत ॲक्च्युली. शक्ती पण पाहिजे त्याला एवढे पोते वगैरे उचलायला, पण तरी पण आज मी ट्राय करणार आहे. आणि आज आपण हे जे व्हेजिटेबल पॅच आहेत ते सगळे रेडी करणार आहोत. आणि मस्त सनशाईन आहे तर खूप छान वाटतं आता, असा सनशाईन राहू दे, म्हणजे जास्त थंडीमध्ये काम करावं लागणार नाही. आणि बाकी तर गार्डन तुम्ही बघताच आहात, मस्त पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत असेल तुम्हाला. So this is the season, या सीझनची सगळेजण अमेरिकेमध्ये वाट बघत असतात आणि आता तो सीझन येणार आहे. So very excited. आणि बघूया यावेळेस किती भाज्या येतात आपल्या या व्हेजिटेबल पॅचमध्ये. आता सगळ्या गोष्टी घेऊन येते गार्डनिंगच्या टूल्स वगैरे.
तर सगळ्यात पहिल्यांदा त्या जे आपल्या व्हेजिटेबल पॅच आहेत तर त्या व्हेजिटेबल पॅचमधली जी माती आहे त्याच्यावरती काही काही तण वगैरे उगवलेले आहेत तर ते काढून घ्यायचे आहेत. प्लस ती जी माती आहे त्याच्या ती थोडीशी वर खाली करून घ्यायची आहे. ऊन आहे थोडंसं तर डोळ्याला एकदम प्रखर वाटतं, सो टोपी असलेली बरी आहे. तर ह्या ज्या आहेत ना ह्या टोमॅटो प्लांटच्या केजेस आहेत, त्या मागच्या वर्षीच्या आहेत. तर ह्या पहिल्यांदा मी काढून घेते आणि या साईडला ठेवते. दोन आहेत माझ्याकडे, ॲक्च्युली तीन आहेत पण दोन इथे लावल्यात, एक ऑलरेडी काढून ठेवली आहे. आणि त्याच्यानंतर ही जी माती आहे तर तुम्ही बघताच आहात, एकतर ही माती खूप जास्त खाली गेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यावरती वेगळी वेगळी रोपं पण उगवली आहेत. मला माहिती नाही आता हे रोप कसलं आहे ते, पण मला हे रोप कसलं आहे ते माहिती आहे. हे आहे टोमॅटोचं झाड आणि हे मागच्या वर्षीच्या टोमॅटो म्हणजे ह्याच्यात पडलेले ते बिया वगैरे, तर त्याच्यातून उगवले हे झाड. आणि मला खूप जण म्हणत होते की ह्या ज्या आंब्याच्या कोयी आहेत तर तू टाकू नकोस, हे जे आंबे आहेत ते आम्ही इंडियन स्टोअरमधनं आणले होते, आर्टिशियामध्ये गेलो होतो त्यावेळेस, तर त्या कोयी मी साठवून ठेवल्यात. आता त्यासुद्धा मला पेरायच्या आहेत कोयी, पण मला वाटत नाही की त्याला कधी आंबे येतील, कारण की असे उगवत नाहीत आंबे, कलम वगैरे करावं लागतं. पण आंब्याचं झाड नक्की येऊ शकतं त्याच्यातून, मला सणासुदीला आंब्याची पानं वगैरे मिळू शकतात. सो त्याच्यासाठी मात्र मी छोट्या कुंडीमध्ये ह्या सगळ्या आंब्याच्या ज्या कोयी आहेत त्या पेरून ठेवणार आहे. एकूण मी सहा कोयी इथे ठेवलेल्या आहेत, हे बघा. तर एवढं पोतं ओढत ओढत आणायचं, दम लागला मला, खूप मोठं पोतं आहे. चेतन असले असते तर आम्ही दोघांनी एकदम फास्ट आणलं असतं, पण मला इथेपर्यंत ते पोतं घेऊन यायला पाच सात मिनिटं लागले, कारण की पोती आम्ही बाहेरून माती विकत घेऊन येतो आणि गराजमध्येच ठेवतो पोती, कारण की बाहेर कधी पाऊस पडतो, कधी धुकं पडतं, दव पडतं. तर म्हटलं सेफर साईड म्हणून आम्ही गराजमध्येच ठेवतो, माती ओली वगैरे नको व्हायला म्हणून. तर गराजमधनं इथे आणस तोपर्यंत पुरेवाट झाली माझी. चला आता हे पोतं फोडून ह्याच्यामध्ये सगळं भरून घेते मी.
तर आता झालेली आहे माती एका रेसबेडमध्ये टाकली आहे. एक पोतं एका रेसबेडमध्ये, दुसरं पोतं दुसऱ्या रेसबेडमध्ये टाकणार आहे. तर आता एकसारखी ह्याच्यामध्ये सगळी पसरून घेते मी. तर आता एक साईडचा व्हेजिटेबल पॅच जो आहे म्हणजे रेस बेड, तर तो रेडी झाला ऑलमोस्ट. सगळी माती व्यवस्थित घालून घेतली आहे. आणि मी जी माती वापरते ती ऑर्गॅनिक माती आहे, कारण की आपण म्हणजे दरवर्षीच मी सगळं जे काही व्हेजिटेबल्स वगैरे ग्रो करते ते सगळं ऑर्गॅनिक ग्रो करते, बिलकुल काही पेस्टिसाइड्स वगैरे वापरत नाही. वारं मस्त सुटलंय, सो काम करायला एकदम छान वाटतंय. फ्रेश एअर येत राहते सारखी, गरमी फारशी होत नाहीये, थंड वारं आहे त्यामुळं, आणि काम करायला पण छान वाटतंय. पण दरवर्षी मी आणि चेतन सोबत हे सगळ्या गोष्टी करतो, तर आता मी चेतनना मिस करते ऍक्च्युली. पण संध्याकाळी जेव्हा ते घरी येतील त्यांना ते सरप्राईजच मिळेल की सगळं रेडी बघतील ते, आणि ऑलरेडी सगळे प्लांट्स लागलेले वगैरे बघतील. आम्हाला दोघांना सुद्धा गार्डनिंगची खूप जास्त आवड आहे आणि गेले दोन अडीच वर्ष जेव्हापासून आम्ही या नवीन घरामध्ये शिफ्ट झालोय तेव्हापासून आम्ही हे व्हेजिटेबल गार्डन बनवतोय. ही माझी आता तिसरी वेळ आहे व्हेजिटेबल गार्डन बनवण्याची. प्रत्येक वर्षी मी काही ना काही शिकत गेलेली आहे. सुरुवातीला एकदमच नवी होते, सो काही गोष्टी माहिती नव्हत्या, झाडं कशी लावायची, काय करायचं, कशी काळजी घ्यायची, या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या. पण हळूहळू हळूहळू शिकत गेले. आता हे तिसरं वर्ष आहे, तर I hope की यावर्षी आपण जास्तीत जास्त भाज्या ह्याच्यातून काढू शकू. So hoping for the best. तर तिकडचं तर काम बऱ्यापैकी आवरलं आहे. आता बाहेर जाऊन प्लांट्स वगैरे घेऊन यायचे आहेत, पण म्हटलं त्याच्या आधी तुम्हाला गार्डनमध्ये किती सुंदर फुलं आलेली आहेत ते दाखवावं. म्हणजे अक्षरशः बघण्यासारखी आहेत फुलं. हे बघा, तर गार्डनमधल्या रोजच्या झाडाला अशी एवढी फुलं आलेली आहेत आणि या फांदीला तर एवढी फुलं आली आहेत की फांदी वजनाने वाकते. तर मी इथे त्याला आधार देऊन असं ठेवलं होतं. इवन खाली सुद्धा भरपूर साऱ्या कळ्या आलेल्या आहेत, फ्लावर्स आलेले आहेत. हे बघा, जवळून पण दाखवते. अक्षरशः आपल्याला दुकानामध्ये वगैरे बाहेर अशी आपण विकत आणतो ना रोजेस, तर तसे रोजेस आहेत. हे तर केवढं सुंदर आहे बघा.
खूप जास्त सुंदर आहे. आणि इकडे मागे सुद्धा लागली आहेत, लिटरली खूप छान फ्लावर झालेत. आणि आता हा सगळा सीझनच आहे अमेरिकेमध्ये. इवन फ्रंट यार्डमध्ये पण खूप सारे गुलाबाची झाडं लावले आहेत, तर त्या पण झाडांना खूप फुलं आलेली आहेत. आणि काही दिवसांपूर्वी मी इथे हे असे सीड स्टार्टर पण लावले होते. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळी बीन्स, टोमॅटो वगैरे अशी सगळ्या बिया पेरल्या होत्या. आणि त्या बिया आता काही काही आल्या आहेत, काही काही नाही आलेल्या. जी सगळ्यात खालची आहेत ती टोमॅटोची झाडं आहेत आणि ही वरची जी मोठी मोठी आहेत तर ती बीन्सची झाडं आहेत, ग्रीन बीन्स. तर चलो आता मी ना काहीतरी लंच करून घेते पटकन.
लंच वगैरे केलं, एक पाच दहा मिनिटं जरा आराम केला आणि मग म्हणलं की आता जाऊया स्टोअरमध्ये. तर आपल्याला वेगवेगळे प्लांट्स आणायचे आहेत. मला टोमॅटो प्लांट तर घ्यायचंच आहे, प्लस अजूनही कुठले कुठले प्लांट्स आहेत बघूया. मागच्या वर्षी मला भोपळा लावायचा होता, लाल भोपळ्याचा वेल, कारण की तो कसाही म्हणजे इझिली उगवतो, त्याला जास्त काही म्हणजे केअर करावी लागत नाही. पण राहून गेलं होतं. तर यावेळेस मी नक्की भोपळ्याचं वेल म्हणजे ते घेऊन येणार आहे, त्याचं एक रोप घेऊन येणार आहे. तर आता मी चाललेली आहे होम डेपो नावाच्या दुकानामध्ये. मोस्टली तिथे कसं सगळ्याच गोष्टी मिळतात आणि बरेचदा मी होम डेपो स्टोअर तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर सुद्धा केलेला आहे.
तर इथे मी येऊन पोहोचले होम डेपोमध्ये आणि आपल्याला जायचं आहे तिकडे, नर्सरी आहे तिथे किंवा गार्डन सेक्शन आहे असं पण म्हणू शकतो. पण मला घ्यावी लागेल कार्ट आणि कार्ट घेण्यासाठी इकडूनच जावं लागेल ॲक्च्युली. तर आता मी आली आहे गार्डन सेक्शनमध्ये आणि फ्लावर्स बघा किती छान छान फ्लावर्स आहेत. पण आपल्याला यावेळेस फ्लावर्स नाही घ्यायचे आहेत, यावेळेस आपल्याला घ्यायचे आहेत व्हेजिटेबलचे रोपं. हा जो पूर्ण सेक्शन आहे इकडचा हा व्हेजिटेबल्सचा सेक्शन आहे आणि इथे तुम्ही बघाल तर मोठी झालेली पण झाडं आहेत, पण ऑब्व्हियसली याची किंमत खूप जास्त असते आणि जी छोटी रोपं आहेत याची किंमत कमी असते. तर भरपूर वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारची आहेत आणि इवन तुम्ही वरती बघाल तर इथे स्ट्रॉबेरीजची रोपं लावलेली आहेत, ते स्ट्रॉबेरी पण लागली आहे. आणि आज मी एकटीच आली आहे त्यामुळे मला फिल्मिंग करायला थोडंसं अवघड जाणार आहे, पण माझ्या म्हणजे जेवढं मला पॉसिबल होईल दाखवणं तेवढं सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करेन मी. आता मी आली आहे लंबर डिपार्टमेंटमध्ये आणि तुम्ही बघू शकता या बाजूला पूर्ण सगळे वेगवेगळ्या लाकडाचे प्रकार आहेत, या साईडला वेगवेगळ्या लाकडाचे प्रकार आहेत.
Okay.
Okay.
Alrighty then.
Trying to clean out here. It's
shopping झाली आहे आणि काही झाडं मिळाली आहेत, काही झाडं नाही मिळाली. तर काही झाडं मिळाली, काही झाडं नाही मिळाली, पण जेवढी मिळाली तेवढी आत्ता घेतली आहेत. मग परत अजून एकदा येऊन जी झाडं नाही मिळाली ती घेता येतील.
तर सगळी आता ट्रंकमध्ये ठेवून घेते मी झाडं. आणि लंबर डिपार्टमेंटमधनं मला हे वुडन स्टेक हवे होते, कारण की काही झाडं आहेत ज्याला मला सपोर्ट द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी हे स्टेक हवे होते. वारं खूप सुटतं आमच्या इथे, त्यामुळं हे वुडन स्टेक बऱ्याचशा झाडांना लावावे लागतात. मग अशीच मी आले घरी, पण येता येता सिया शौर्याला स्कूलमधनं घेऊन यायचा टाइम झालेला, तर मग त्यांना घेऊन आले. मग त्यांचं थोडंसं स्नॅक वगैरे झालं. असंच गप्पा मारत बसलो मी आणि चेतन, कारण की तोपर्यंत चेतन पण आले आणि सगळाच उशीर उशीर झाला. पण म्हणलं की आजचं काम आहे तर आजच कंप्लीट करायचं, म्हणून हे बघा ही झाडं मी घेऊन आलेली आहे इथे. आणि हे कुठलं आहे सांगू का, हे आहे हॉट पेपर लिहिलं आहे ह्याच्यावरती. हॅलापिनो पेपर्स आहेत, म्हणजे मिरच्या आहेत, हॅलापिनो मिरच्या. त्यानंतर हे जे आहे ते आहे हे आहे ढबू मिरचीचं झाड. आणि त्याच्यानंतर हे आणलेलं आहे मी टोमॅटोचं झाड, हे रोमा टोमॅटोज आहेत. आणि त्याच्यानंतर हे जे आहे ते वांग्याचं झाड आहे. मला अजूनही भरपूर झाडं लावायची आहेत, जसं की जुकिनीचं झाड लावायचं आहे, त्यानंतर थाई चिलीज लावायच्या आहेत, त्यानंतर भोपळ्याचं वेल लावायचं आहे, अशा बऱ्याचशा लावायच्या आहेत. पण त्या सगळ्या तिथे आता अवेलेबल नव्हत्या, तर मी म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, चार अवेलेबल आहेत तर चार घेऊन आले. बाकी मी तुम्हाला दाखवलंच, आपण हे बेड जो रेस बेड आहे तर तो पूर्ण आपण रेडी करून घेतला होता. तर ह्या वर्षीचं व्हेजिटेबल गार्डनमधलं पहिलं झाड लावतेय मी रोमा टोमॅटोज, जे की आपण कुकिंगमध्ये मोस्टली यूज करतो ते वाले टोमॅटो आहेत. आणि त्याच्यासाठी मी कायम हे जे आहे रूट झोन म्हणून मिळतं, तर ऑर्गॅनिकच असतं हे, पण ह्यानी काय होतं की झाडं व्यवस्थित लागतात, म्हणजे मुळं पकडतात. तर असं दिसतं हे. तर जेव्हा आपण नवीन झाडं मी लावते तर हे नक्की रूट झोन मी ऍड करते, त्यांनी तेच म्हणजे मुळं चांगली पकडली जातात. आणि आपलं पहिलं रोप. त्यानंतर हे आपलं जे ढबू मिरचीचं झाड आहे तर ते इथे लावून घेते मी. तर हे इथेच लावून ठेवते, म्हणजे मला लक्षात येतं की कुठली व्हरायटी आहे, काय आहे, ते सगळी इन्फॉर्मेशन लक्षात राहते म्हणून.
Can we use the
याच्याच बाजूला मी हे मिरचीचं पण झाड लावणार आहे. हे हॅलोपिनो पेपर्स आहे. आणि मुद्दामून मी ह्याच्या ज्या जागा आहेत म्हणजे प्लेसमेंट मी मुद्दामून अशी ठेवली आहे, कारण की मग मला माहिती किती उंची वाढते वगैरे, तर या जागी हे परफेक्ट होणार झाड. आता इथे झाड लावते मी वांग्याचं. आणि मागच्या वेळेस जी वांगी आणली होती ना, पण ह्या वेळेस जी आणलेली आहे ते आहे भरताच्या वांग्याचं झाड. लास्ट टाइम ते चायनीज एक प्लांट आणले होते, ते असे लांब लांब होते एकदम आणि बिलकुल त्याच्यामध्ये बिया वगैरे नव्हत्या. बघूया जमलं तर त्याचंही लावेन झाड. तर हे जे प्लांट आहे ते आहे ग्रीन बीन्सचं. आणि
I and I And just from a bean, I started growing this big plant.
Yes, तर हे सियानानी स्टार्ट केलेलं आहे, म्हणजे सीड स्टार्ट म्हणतो ना आपण तसं. तर सीड लावून त्याच्यापासनं छोटंसं रोप बनवलं आणि आता आम्ही ते असं पाण्यामध्ये ठेवलं होतं बरेच दिवस. पण आता वेळ आहे की हे बागेमध्ये लावायचं, कारण की छान वाढतंय ते. तर म्हणून मी सियानाला हेल्प करते आता. इथे लाव सियू, एवढा मोठा खड्डा करायचे, छोटासाच पाहिजे ना आपल्याला खड्डा.
<laughs> That's enough.
हा, that's enough.
Next the thing.
आणि आता हे झाड असं इथे लावायचं आणि माती.
I have to bury me.
Yeah.
I love my plant, and it's gonna get a
आता बघू सियानाचं बीन्सचं प्लांट किती बीन्स देतं आपल्याला, हो ना?
maybe the
दहा बीन्स. <laughs> तर आता सगळी झाडं लावून झालेली आहेत आणि फक्त पाणी घालायचं बाकी आहे.
Well,
स्लोली घालायला पाहिजे कारण की ते झाडं एकदम छोटी आहेत, तर मुडपायला नको ती झाडं. तर सकाळी मी बरोबर साडेबारा पावणे एकला काम चालू केलेलं बागेचं आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि सगळं काम कंप्लीट केलेलं आहे. म्हणजे हे रेज बेड तयार करण्यापासून ते दुकानातून सगळी रोपं आणण्यापासून ते रोपं लावण्यापर्यंत सगळं काम कंप्लीट केलेलं आहे. तर I think आजचा व्लॉग मी इथंच एंड करते आणि I am very excited की ह्या वर्षी आपल्या किचन गार्डनमध्ये किती भाज्या येतील आणि कोणत्या भाज्या येतील, आणि मी यावेळेस खूप वेगळ्या वेगळी व्हरायटी ट्राय करणार आहे. ह्याची जी अपडेट असणार ती मध्ये मध्ये मी तुमच्याबरोबर देतच राहणार. तर I hope की तुम्हाला आजचा हा छानसा किचन गार्डनचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला सोमवारी सकाळी साडेदहा वाजता एक नवीन असा video घेऊन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye, say bye bye.
bye bye.